नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या युट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांना आलेल्या अपडेटनुसार सर्वांनाच माहिती असणार आहे, आगामी नगर परिषद जाहिरात ही लवकरात लवकर येणार आहे. साधारणतः सोळा जानेवारीच्या नंतर नगर परिषदेची जाहिरात कधी येऊ शकते त्याला आपण तयार राहणं गरजेचं आहे. आता बघा, नगर परिषदेच्या दोन वेगवेगळ्या जाहिराती असणार आहेत. त्यातली पहिली म्हणजे गट ब आणि क साठीची प्रामुख्याने जाहिरात आहे आणि दुसरी गट क आणि ड साठी एक जाहिरात आहे. एक जाहिरात जी आहे ते MPSC मार्फत काही पद भरले जाणार आहेत, त्याच्याबद्दल सुद्धा मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. आणि जे सरळ सेवेने tcs किंवा आयबीपीएस मार्फत जिल्हा निवड समितीने निर्णय घेतल्यानुसार जी पदं भरली जाणार आहेत त्या पदाच्या नेमक्या कोणत्या पदाच्या काय पात्रता आहेत याच्याबद्दल आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, पहिल्यांदा हे जे सेवा प्रवेश नियम आहे नगर परिषद प्रशासन संचालनालयाचा पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस चा हा सेवा प्रवेश नियम नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठीचा आहे, लक्षात ठेवा. याच्यामध्ये जी जी पदं गट क आणि गट ड च्या माध्यमातून भरली जाणार आहेत त्या सर्व पदांच्या पात्रता दिलेल्या आहेत. या पात्रतेनुसार तुम्ही फॉर्म भरायचा आहे, त्यानुसार तयारी सुद्धा करायची आहे तुम्ही ज्या पदासाठी क्वालिफाय आहेत त्यासाठी. लक्षात येतंय. आता बघा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये काय असतं, नगर परिषद समजा गट अ, गट ब आणि गट क ची काही महत्वाची पदं हे डायरेक्ट MPSC मार्फत भरले जाणार आहेत, ती सुद्धा जाहिरात येणं अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये बघा, कर निर्धारण व प्रशासकीय सेवा आपण म्हणतो किंवा लेखा परीक्षक वगैरे, लेखा विभाग, ह्या जे वरचे थोडेसे पद आहेत, दर्जा थोडासा जास्त आहे, पगार जास्त आहे, अशी सगळी पदं हे शंभर टक्के MPSC माध्यमातूनच भरली जाणार आहेत. आणि गट क आणि गट ड ची मागे निर्णय झाल्याप्रमाणे ही जी पदं आहेत ही tcs किंवा आयबीपीएस यांच्याकडून भरले जाणार आहेत आणि हे जिल्हा स्तरावर पदं भरले जाणार आहेत. जिल्हा स्तरावर म्हणजे याची जाहिरात जरी संपूर्ण एकत्रित आली तरी तुम्ही फॉर्म भरताना जिल्ह्यानुसार फॉर्म भरू शकता आणि त्याच पद्धतीने त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी ज्या पद्धतीने निर्णय घेतील त्या पद्धतीने सरळ सेवेने tcs आयबीपीएसच्या माध्यमातून ही गट क आणि गट ड ची पदं वेगवेगळी भरली जाणार आहेत. वरिष्ठ लिपिक पासून ते शिपाई पर्यंतचे अनेक वेगवेगळे पद आहेत, त्याच्या आपण पात्रता पाहूया. त्याच्या अगोदर सर्वप्रथम जे विद्यार्थी नगर परिषदेची तयारी करणार आहेत त्यांच्यासाठी आपल्या Maharashtra Academy ऍपवर ऑनलाईन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपण कोर्स लॉन्च करत आहोत. साधारणतः पंधरा तारखेपासून तुमचे सगळे live lecture basic to advance सुरू होणार आहेत. याच्यामध्ये अगोदर नगर परिषद tcs आयबीपीएस चे झालेल्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या प्रश्नपत्रिकेचं सगळं विश्लेषण घेतलं जाणार आहे. तुम्हाला नोट्स उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. tcs आयबीपीएस पॅटर्ननुसार टेस्ट अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत आणि तुम्ही एक व्हिडिओ कितीही वेळा बघू शकता, म्हणजे त्याला आपण अनलिमिटेड व्ह्यूज ठेवलेले आहेत आणि सगळे विषय तुमचे कव्हर केले जाणार आहेत. फक्त जे तांत्रिक सिलेबस ज्याला असतो तो तांत्रिक सिलेबस सोडून इतर जो सिलेबस आहे, म्हणजे काही काही पद असे आहेत ज्याच्यामध्ये शंभर प्रश्न असले तर साठ प्रश्न हे जे आहेत ते इंग्रजी, मराठी, जी के, गणित, बुद्धिमत्ता याच्या संदर्भात आहेत आणि चाळीस प्रश्न तांत्रिक आहेत आणि काही पदासाठी सगळे हेच आहेत. तर त्याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती पाहूया. चला तर बॅच नक्की घ्या, तुम्हाला शंभर टक्के त्याच्यामध्ये फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. एमपीएससीतून युपीएससीतून निवडलेले, मुलाखत दिलेले शिक्षक तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. T C S, I B P S परीक्षांचा मागच्या अनेक वर्षापासून अनुभव असणारी सगळी आमची टीम असणार आहे, ती तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या स्वरूपामध्ये या ठिकाणी या बॅचमध्ये मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा Maharashtra Academy ॲप. आणि जर तुम्हाला काही तुमची अडचण असेल तर आपला हा व्हॉट्सअप नंबर जो दिलेला आहे त्या व्हॉट्सअप नंबरवर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता, मेसेज करू शकता, तुमच्या अडचणी त्या ठिकाणी सोडवल्या जातील. सर्वप्रथम बघा, आता याच्यामध्ये जो सेवा प्रवेश नियम होता मार्च दोन हजार पंचवीसचा, याच्यामध्ये पद आहेत आपल्याला सर्वांना माहिती आहेत, काही पद हे पदोन्नतीने भरले जातात म्हणजे प्रमोशनने, आणि काही पद जे आहेत ते सरळ सेवेतून भरले जातात. तर सरळ सेवेच्या पात्रता कोणत्या आहेत आणि पदोन्नतीच्या पात्रता कोणत्या आहेत या दोन्ही दिलेल्या आहेत, पण आपण इथं फक्त सरळ सेवेच्या ज्या पात्रता आहेत याच्याबद्दलच डिस्कस करणार आहोत. वरिष्ठ लिपिकची सर्व पदं ही पदोन्नतीने भरली जातील असं त्याच्यामध्ये दिलेलं आहे, पण त्याच्यामध्ये बदलही होऊ शकतो, लक्षात ठेवा. आणि जर का त्याच्यामध्ये बदल झाला तर शक्यतो त्याची पात्रता पदवी असणार आहे. म्हणजे तुमचे पद जर डिग्री कंप्लीट झालेली असेल तर तुम्ही वरिष्ठ लिपिकसाठी पात्र आहात. कदाचित ते पद तशा पद्धतीने भरले जाऊ शकतात, आपल्याला ते जाहिरात आल्यानंतर त्याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती मिळेल. नंतरचं पद आहे बघा टंकलेखक किंवा त्याला रोखपाल असं सुद्धा म्हटलं जातं. लिपिक टंकलेखक गट क दर्जाचं पद आहे, पन्नास टक्के पद सरळ सेवेतून भरले जाणार आहेत. याच्यासाठी क्वालिफिकेशन आहे तुम्ही कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी असणं गरजेचं आहे. आणि त्याच पद्धतीने टायपिंग सुद्धा मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी असे तुमचे टायपिंग सर्टिफिकेट सुद्धा असणं गरजेचं आहे. लक्षात. आणि एम एस सी I टीच्या प्रमाणपत्राबाबतीमध्ये लगेच नसलं तरी चालतं, असलं तर उत्तम, अशा प्रकारे आहे. आणि मराठी भाषेचं ज्ञान, मराठी भाषेचं ज्ञानाचा पुरावा म्हणजे तुमचं दहावीचं मार्कशीट असतं, त्याच्यामुळे हे सगळ्यांचीच ह्या, ह्या पा-, पा-, पात्रतेमध्ये सगळेच बसतात. म्हणजे प्रामुख्याने लिपिक आणि टंकलेखकची पात्रता आहे, डिग्री झालेली पाहिजे तुमची आणि टायपिंग मध्ये मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी होणं आवश्यक आहे. त्यानंतरचं पद आहे बघा लघु टंकलेखक गट क, हे पदाचे सुद्धा सगळे पद सरळ सेवेने भरले जाणार आहेत. म्हणजे लघु टंकलेखकच्या ज्या आगामी नगर परिषदची जाहिरात येणार आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पद असणार आहेत. त्यामुळेच विद्यार्थी मित्रांनो म्हणतो अभ्यासात कुठेही खंड पडून देऊ नका. लक्षात, शंभर टक्के सरळ सेवेने याची सुद्धा कोणत्याही शाखेची पदवी म्हणजे तुम्ही कोणत्याही विद्यापीठाची पदवी असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. लक्षात. आणि मराठी इंग्रजी लघु टंकलेखकाचे ऐंशी शब्द मिनिट वेगाने परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तसंच मराठी थर्टी किंवा इंग्लिश फोर्टी ही सुद्धा पात्रता तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. एम एस सी I टीची सुद्धा पात्रता आहे आणि त्याच पद्धतीने मराठी भाषेचं ज्ञान, अशा प्रकारच्या पात्रता या लघु टंकलेखकसाठी आहेत. अतिशय जास्त जागा या लघु टंकलेखकच्या असणार आहेत. त्यानंतर बघा वाहन चालक तांत्रिक सेवा गट क, ही सुद्धा शंभर टक्के पदं ही सरळ सेवेतूनच भरली जाणार आहेत. त्याच्यामुळे याचे सुद्धा पदं हे जास्त असणार आहेत, लक्षात ठेवा. वाहन चालकचे याच्यासाठी काय आहे, तुमची एस एस सी झालेली आवश्यक आहे, म्हणजे तुम्ही दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने हलके वाहन, लक्षात ठेवा, हलके वाहन चालवण्याचा परवाना असणं गरजेचं आहे आणि वाहन चालवण्याचा तीन वर्ष अनुभव असणं गरजेचं आहे. म्हणजे हलके वाहन चालवण्याचा जो परवाना तुम्ही काढलेला आहे याला तीन वर्ष होऊन गेलेले पाहिजेत, तरच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ही सुद्धा पात्रता महत्वाची आहे, लक्षात ठेवा. ही सुद्धा गट क दर्जाचं पद आहे, याच्यामध्ये सुद्धा चांगला पगार तुम्हाला असणार आहे, लक्षात ठेवा. लक्षात. त्याच पद्धतीने मोटार वाहन दुरुस्तीच्या देखभालीचे कामासंबंधी प्र-, प्रशिक्षणाचे शासन मान्य शैक्षणिक संस्थेचे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. म्हणजे मोटार वाहन दुरुस्ती आणि देखभाल याच्या संदर्भित सर्टिफिकेट सुद्धा असणं गरजेचं आहे. ही पात्रता एक्स्ट्रा आहे. याच्यामध्ये कॉम्पिटिशन जर तुमच्याकडे ह्या सगळ्या पात्रता असतील तर वाहन चालक गट क तांत्रिक सेवेचं पद जे आहे याच्यामध्ये कॉम्पिटिशन खूप कमी असणार आहे, कारण याच्या पात्रता खूप जास्त आहेत. त्याच्यामुळे ज्या जे जे विद्यार्थी या पात्रतेमध्ये बसतात त्यांना शंभर टक्के फायदा होणार आहे. त्यानंतरचं बघा, उद्यान पर्यवेक्षक गट क चं हे सुद्धा पद शंभर टक्के सरळ सेवेने भरले जाणार आहेत. आणि हे जे आहे कृषी विद्यापीठाची तुमची B S C horticulture agriculture forestry पदवी असणं गरजेचं आहे, म्हणजे बी एस सी ॲग्री तुमची असणं गरजेचं आहे. ते बी एस सी ॲग्रीवाले सगळे विद्यार्थी उद्यान पर्यवेक्षकसाठी फॉर्म भरू शकतात. शंभर टक्के पद सरळ सेवेनेच भरणार आहेत. याचे सुद्धा पद भरपूर येणार आहेत, लक्षात ठेवा, कारण ह्या जागाच तीन हजार पेक्षा जास्त आहेत. तीन हजार जागा म्हणजे कमी नाही एका विभागाच्या फक्त, मग लक्षात ठेवा, अलग लक्षात अशा पद्धतीने. आणि शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेतील पदावरील तीन वर्षाचा अनुभव ज्याला आहे त्याला प्राधान्य दिलं जाईल. म्हणजे इथं कंपल्सरी नाहीये तुम्हाला अनुभव, फक्त त्यांना प्राधान्य दिलं जाईल. प्राधान्य दिलं जाईल म्हणजे काय, ज्यावेळेस दोन विद्यार्थ्याला समान मार्क पडतात त्यावेळेस ज्याला ज्याची डिग्री आहे प्लस तीन वर्षाचा अनुभव सुद्धा आहे अशा विद्यार्थ्याला प्राधान्य दिलं जातं. नाहीतर जरी तुमच्याकडे तीन वर्षाचा अनुभव नसला तरी सुद्धा फॉर्म भरू शकता तुम्ही. फक्त B S C horticulture agriculture forestry या विद्यापीठाची किंवा मान्यता प्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्र म्हणजे बॉटनी, बीएससी बॉटनी जरी असेल तुमचं तरी सुद्धा तुम्ही काय करू शकता, उद्यान पर्यवेक्षक गट क साठी फॉर्म भरू शकणार आहात, लक्षात ठेवा. त्यानंतरचं गट क च पद आहे ग्रंथपाल. ग्रंथपाल हे शंभर टक्के पदोन्नतीने म्हणजे प्रमोशननी भरलं जाणार आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल डिस्कस करत नाहीत आपण. सहाय्यक ग्रंथपाल हे पद हे पद पण खूप महत्वाचं आहे. याच्या सुद्धा जाहिराती खूप जाहिरातीमध्ये ऍड मध्ये खूप चांगली पदं येणार आहेत, लक्षात ठेवा. सहाय्यक ग्रंथपाल याच्यामध्ये फक्त विद्यापीठाची ग्रंथालय शास्त्राची, बरोबर का, बॅचलर इन लायब्ररी सायन्स याची तुमच्याकडे पदवी असणं गरजेचं आहे. आणि जर तुमची पदव्युत्तर पदवी असेल, लक्षात, म्हणजे M M L B M L I B जर असेल म्हणजे मास्टर असेल तुमचं, तर प्राधान्य दिलं जाईल. म्हणजे पात्रता काय, फक्त तुम्ही तुमची की विद्यापीठाची ग्रंथालय शास्त्राची पदवी पाहिजे. आणि जर तुमचे पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर फक्त शेवटच्या पदासाठी तुम्हाला ज्यावेळेस समान मार्क पडतील त्यावेळेस ज्याला मार्क, ज्याच्याकडे अनुभव आहे त्याला काय घेतलं जाईल, नोकरीवर घेतलं जाईल. अशा प्रकारचं सहाय्यक ग्रंथपाल हे पद आहे. त्यानंतर बघा, गाळणी चालक किंवा प्रयोगशाळा सहाय्यक गट क तांत्रिक सेवा, हे सुद्धा तांत्रिकच पद आहे. जिथं जिथं तांत्रिक सेवा असं लिहिलेलं आहे त्यांचे चाळीस प्रश्न जे आहेत ते टेक्निकलचे आहेत त्या परीक्षेसाठी, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने सगळे पद सरळ सेवेने भरले जाणार आहेत. याच्यासाठी फक्त केमिस्ट्री विषयातली पदवी असणं गरजेचं आहे, म्हणजे बीएससी केमिस्ट्री लक्षात. आणि <clears throat> त्याच पद्धतीने प्रयोगशाळा सहाय्यक, आता गाळणी चालकसाठी बरं फक्त, आणि जर तुम्ही प्रयोगशाळा सहाय्यकचा पण फॉर्म भरायचा आहे म्हणजे एकत्रित जागा येणार, पण प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी जर क्वालिफाय तुम्हाला व्हायचं असेल तर तुमचा डीएमएलटी कंप्लीट होणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. म्हणजे बीएससी केमिस्ट्रीवाले गाळणी चालकसाठी क्वालिफाय असतील आणि प्रयोगशाळा सहाय्यकसाठी बीएस प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी डीएमएलटी झालेले जे विद्यार्थी आहेत ते क्वालिफाय असणार आहेत, लक्षात. आणि M S C I T आणि मराठी भाषेचं ज्ञान हे तर सगळीकडेच दिलेलं आहे, ती पात्रतेबद्दल काही इश्यू नाही. म्हणजे बीएससी केमिस्ट्रीवाल्यांसाठी खूप चांगली संधी आहे गाळणी चालक आणि प्रयोगशाळा सहाय्यकसाठी डीएमएलटी जर तुमचं झालेलं असेल तर फायदा आहे. ही सुद्धा शंभर टक्के पदं सरळ सेवेतून भरली जाणार आहेत, त्यामुळे ही सुद्धा पदं चांगली असणार आहेत. आणि ज्यावेळेस स्पेसिफिक असं वेगळं क्वालिफिकेशन असतं ना त्यावेळेस त्या ठिकाणी स्पर्धाही कमी असते, मेरिटही कमी लागतं. म्हणून अशा वेगळ्या क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही बसत असाल तर बिलकुल संधी सोडायची नाही. याचं वेतनही चांगलं असतं आणि प्लस त्याच्यामध्ये अजून स्पर्धाही कमी असते, मेरिटही कमी लागतं. लक्षात आलं? गाळणी चालक आणि सहाय्यक प्र सॉरी प्रयोगशाळा सहाय्यक. त्यानंतर जोडारी किंवा वीज तंत्री हे सुद्धा सरळ सेवेने भरले जाणार आहेत पद. याच्यामध्ये तुम्ही दहावी उत्तीर्ण पाहिजेत एस एस सी, आणि त्याच पद्धतीने वीज तंत्री किंवा नळ कारागीर याच्यामध्ये तुमचा I T I पण झालेला पाहिजे, म्हणजे I T I झालेला पाहिजे तुमचा वीज तंत्री किंवा नळ कारागीर याच्यामध्ये, आणि दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक म्हणून सांगितलेलं इथं प्राधान्य नाहीये. म्हणजे जोडारी वीज तंत्रीसाठी तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव सुद्धा आहे, दहावी उत्तीर्ण पाहिजेत आणि तुमचा I T I complete झालेला पाहिजे. I T I कशामध्ये झाला पाहिजे? वीज तंत्री किंवा नळ कारागीर याच्यामध्ये झालेला असणं गरजेचं आहे. त्यानंतरचं पद बघा, पंप ऑपरेटर गट क तांत्रिक सेवा, सरळ सेवेने शंभर टक्के पद भरले जाणार आहेत. याच्यासाठी सुद्धा तुम्ही दहावी उत्तीर्ण गरजेचे आहेत आणि I T I झाला पाहिजे तुमचा पंप ऑपरेटर या विषयामध्ये तुमचा I T I झालेला पाहिजे पंप ऑपरेटर. आणि याच्यामध्ये कोणताही अनुभव असणाऱ्याला प्राधान्य दिलं जाईल, अनुभव नसला तरी चालेल पण जर असेल तर त्याला प्राधान्य दिलं जाईल असं सांगितलेलं आहे. म्हणजे दहावी आणि पंप ऑपरेटर मध्ये जर I T I असेल तुमचा तर पंप ऑपरेटर गट क तांत्रिक सेवा याच्यासाठी तुम्ही नक्की फॉर्म भरू शकता. त्यानंतर तारतंत्री किंवा त्याला आपण वायरमन सुद्धा म्हणतो, गट क चं पद आहे, सरळ सेवेने शंभर टक्के पद भरले जाणार आहेत. याच्यासाठी सुद्धा तुम्ही दहावी उत्तीर्ण गरजेचं आहे आणि I T I wireman मध्ये तुमचा I T I असणं गरजेचं आहे. इथं सुद्धा अनुभव असणाऱ्याला प्राधान्य आहे, अनुभव कंपल्सरी नाही, फक्त प्राधान्य दिलं जातं शेवटच्या पदासाठी. लक्षात, जिथं मेरिट लागणार आहे तिथं समसमान मार्क असतील तर ज्याला अनुभव आहे त्याला काय केलं जाईल, त्या पदासाठी ग्राह्य धरलं जाईल, तारतंत्री. त्यानंतर बघा अनुरेखक, हे सुद्धा सरळ सरळ सेवेनेच भरलं जाणारं पद आहे. अनुरेखक गट क याच्यासाठी तुम्ही बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, दहावी नाही बारावी. आणि त्याच पद्धतीने I T I झालेला पाहिजे तुमचा अनुरेखक किंवा त्याच्या सम तत्सम दुसरा एखादा कोर्स असेल तर तो झाला असला तरी चालतं, अशा पद्धतीने आहे. आणि इथं सुद्धा संबंधित कामाचा अनुभव असणाऱ्याला प्राधान्य दिलं जाईल, अनुभव कंपल्सरी नाहीये. लक्षात येतंय? म्हणजे बारावी झालेली तुमची आणि I T I झालेला असेल अनुरेखक किंवा तत्सम कोर्सचा तर तुम्ही याच्यासाठी अनुरेखक या पदासाठी फॉर्म भरू शकता. त्यानंतरचं पद आहे आरेखक, हे सुद्धा तांत्रिकच पद आहे, टेक्निकल पद आहे, गट क चं पद आहे. सगळी पदं सरळ सेवेतून भरले जाणार आहेत आणि याच्यामध्ये तुमची बारावी उत्तीर्ण पाहिजे आणि ॲटोकॉड कोर्स पूर्ण केलेला पाहिजे तुम्ही. कोणता कोर्स? ॲटोकॉड कोर्स, महाराष्ट्र शासनाच्या मान्यता प्राप्त संस्थेतून ॲटोकॉड कोर्स तुम्ही कंप्लीट केलेला असेल तर तुम्हाला आरेखक साठी काय करू शकता, तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि बारावी सुद्धा सांगितलेलं आहे, बाकी कामाचा अनुभवाला प्राधान्य दिलेलं आहे, अनुभव कंपल्सरी नाही आहे. त्याच्यानंतरचं पद बघा वाहन चालक कम ऑपरेटर, म्हणजे वाहन चालक पण आणि ऑपरेटर सुद्धा, यंत्र चालक गट ड चं पद आहे, सरळ सेवेने शंभर टक्के हे काय केलं जाणार आहे, पद भरलं जाणार आहे. याच्या पात्रता बघा काय काय ते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाहन चालक कम ऑपरेटर साठी तुम्ही दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने राष्ट्रीय किंवा राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र जे की आपल्या महाराष्ट्राचं नागपूर या ठिकाणी आहे, हा सहा महिन्याचा अग्निशामक प्रशिक्षणाचा पाठ्यक्रम पूर्ण करणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा, हा सहा महिन्याचा कोर्स केल्यानंतर भरपूर ठिकाणी तुम्हाला चान्स असतो, कारण याचं कॉम्पिटिशन खूप कमी आहे. त्याच्यामुळे जे नवीन विद्यार्थ्यांनी हा कोर्स सहा महिन्याचा कंप्लीट करा, शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल. कारण की मुंबई मनपा सोडता अग्निशामक दलातल्या इतर सगळे अग्निशामक जवान जे असतात त्यांना सुद्धा हा कोर्स कंपल्सरी. फक्त मुंबई या ठिकाणी अग्निशामक सेवेसाठी बारावी आहे त्या ठिकाणी अग्निशामक जवानसाठी, लक्षात ठेवा. असे सुद्धा वेगवेगळे पद येत असतात. म्हणजे तुमच्याकडे काय आहे, दहावी उत्तीर्ण पाहिजे तुम्ही, हा सहा महिन्याचा तुमचा अग्निशामक प्रशिक्षण केंद्रातला कोर्स. त्याच पद्धतीने जड वाहन बघा, मगाचं जे वाहन चालक पद होतं त्यासाठी हलक्या वाहनाचा परवाना होता, या ठिकाणी वाहन चालक कम ऑपरेटरसाठी जड वाहन चालवण्याचा परवाना असणं आवश्यक आहे आणि तीन वर्ष काम केल्याचा अनुभव सुद्धा आवश्यक आहे, लक्षात ठेवा. याच्यासाठी शारीरिक पात्रता सुद्धा आहेत. एकशे पासष्ट मीटर उंची महिलांसाठी एकशे सत्तावन्न आहे, छाती एकशे एक्क्याऐंशी सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटर फुगली पाहिजे. महिला उमेदवाराला छातीची कोणतीही लागू नाहीये. वजन पन्नास किलोमीटर पेक्षा पन्नास किलोग्रॅम पेक्षा जास्त पाहिजे, महिलांसाठी सेहेचाळीस किलोपेक्षा जास्त पाहिजे आणि दृष्टी चांगली असणे, बरोबर आहे का? विना चष्म्याची दृष्टी सहा बाय सहा, तसेच शंशरा चार्टनुसार रंगदृष्टी चांगली पाहिजे, म्हणजे तुमचे इथं डोळे पण तपासले जाणार आहेत. आणि वय जे आहे ते तीस वर्षापेक्षा कमीच पाहिजे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पात्रता सांगितल्या होत्या, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती पात्रता खूप आहे, आठ अडतीस वर्षापर्यंत पात्रता आहे इतर पदाला, पण इथं मात्र तीसच वर्ष आहे आणि जे आरक्षणामध्ये ते तर बेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात, लक्षात. पण इथं मात्र तीसच वर्ष वय तुमचं तीस वर्षापेक्षा कमीच असणं गरजेचं आहे. म्हणजे जड वाहन परवाना, दहावी उत्तीर्ण, अग्निशामकचा कोर्स कंप्लीट केलेला, उंची एकशे पासष्ट, छाती एक एक्क्याऐंशी आणि पाच सेंटीमीटर फुगून पुरुषांसाठी, वजन पन्नास किलोमीटर पन्नास किलो, मुलींसाठी शेहेचाळीस किलो आणि डोळे सुद्धा तुमच्या या ठिकाणी तपासले जातील. अशा प्रकारचं हे पद आहे. त्यानंतरचं बघा, हा परिचारिका, परिचारिका नर्ससाठीचं ह्याच्या सुद्धा जाहिरात मोठ्या पद असणार आहेत आणि सगळे पद सरळ सेवेतूनच भरले जाणार आहेत, लक्षात ठेवा. मग त्याच्यामध्ये तुम्ही बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि नर्सिंग तुमचं कंप्लीट झालेलं असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी पण आवश्यक आहे आणि नर्सिंग कंप्लीट झालेलं पाहिजे, हा लक्षात. त्याच पद्धतीने तीन वर्षाचा अनुभव सुद्धा इथं कंपल्सरी आहे. परिचारिका म्हणून शासकीय, निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी रुग्णालयामध्ये काम केल्याचा तीन वर्षाचा अनुभव तुमचा असणं गरजेचं आहे नर्सिंगचा, लक्षात आलं. ही सगळी पदं सरळ सेवेने भरली जाणार आहेत, म्हणजे बारावी, नर्सिंग आणि तीन वर्षाचा अनुभव याच्यावर परिचारिका हे पद नगर परिषदेचं भरलं जाणार आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी मान्यताप्राप्त विद्यापीठाची, आता हे एमबीबीएस साठी आहे, बरोबर आहे का? हे तर विद्यार्थी इकडे येत नाहीत तरी मी सांगतो, वैद्यकीय अधिकारी एमबीबीएस कडून प आणि तीन वर्षाचा अनुभव याच्यासाठी हे पद आहे. आरोग्य सहाय्यक गट क ही आरोग्य सहाय्यकचं पद सुद्धा सरळ सेवेने शंभर टक्के भरलं जाणार आहे. याच्यामध्ये तुमची फक्त बारावी असणं आवश्यक आहे आणि शासनाच्या बहुउद्देशीय कर्मचाऱ्यासाठी विहित केलेला किमान बारा महिन्याचा प्रशिक्षण कार्यक्रम किंवा स्वच्छता निरीक्षक चा जो कोर्स असतो तो कोर्स सुद्धा कंप्लीट असणं गरजेचं आहे आरोग्य सहाय्यकसाठी. अशा दोन पात्रता या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, बरोबर का? कर्मचाऱ्यासाठी विहित केलेला बारा महिन्याचा प्रशिक्षण पाठ्यक्रम उत्तीर्ण स्वच्छता निरीक्षक म्हणून जो कोर्स असतो तो एक वर्षाचा तुमचा कंप्लीट असणं गरजेचं आहे आणि बारावी आहे, लक्षात ठेवा. त्यानंतरचं पद आहे शिपाई. शिपाई पद हे सरळ सेवेने भरलं जाणार आहे, याचे सुद्धा पद भरपूर असणार आहेत आणि इथं कॉम्पिटिशन सुद्धा जास्त असणार आहे, बरोबर आहे का? इथं फक्त पात्रता दहावी आणि मराठी भाषेचं ज्ञान एवढंच आहे, म्हणजे फक्त तुम्ही दहावी झालेली असेल तर शिपाई या पदासाठी फॉर्म भरू शकता. त्यानंतर बघा हवालदार किंवा नाईक हे पद शंभर टक्के पदोन्नतीने भरले जाणार आहे, त्याच्यामुळं त्याची काय सरळ सेवेची जाहिरात येणार नाही. त्यानंतरचं पद आहे व्हालमन. व्हालमन पद सरळ सेवेतून भरले जाणार आहेत, याच्यासाठी तुम्ही दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि नळ कारागीर नळ फिटिंगमध्ये तुमचा I T I झालेला आवश्यक आहे आणि अनुभव असणाऱ्याला प्राधान्य असणार आहे, कंपल्सरी अनुभव नाहीये व्हालमनसाठी. त्यानंतर बघा अग्निशामक विमोचक, त्याला आपण फायरमॅन सुद्धा म्हणतो, याच्यासाठी तुम्ही दहावी उत्तीर्ण पाहिजेत फायरमॅनसाठी, लक्षात ठेवा. तो सहा महिन्याचा कोर्स राष्ट्रीय किंवा राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्राचा हा सहा महिन्याचा कोर्स हा लक्षात हा कंप्लीट करणं गरजेचं आहे. बाकी शारीरिक पात्रता मागाशी ज्या होत्या वाहन चालक कम ऑपरेटरसाठी म्हणजे एकशे पासष्ट मीटर उंची, महिलांसाठी एकशे सत्तावन्न, छाती एक्क्याऐंशी पुरुषासाठी फुगून पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे, वजन पन्नास किलोग्रॅम, महिलांसाठी सेहेचाळीस किलोग्रॅम. अशा पद्धतीचं हे अग्निशामक विमोचक किंवा फायरग्राम फायरमन गट ड चं पद आहे, हे पद भरलं जाणार आहे, लक्षात ठेवा. सहा महिन्याचा कोर्स आणि दहावी आणि बाकी शारीरिक पात्रता सुद्धा या पदाला लागू आहेत. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पदांच्या या पात्रता जो सेवा प्रवेश नियम मार्च दोन हजार पंचवीस मध्ये आला होता याच्यामध्ये वेगवेगळ्या पदाच्या पात्रता सांगितलेल्या आहेत. याच्यामध्ये बदल झाला तरी थोडाफार होतो, जास्त काही बदल याच्यामध्ये होणार नाही. लक्षात. वरिष्ठ लिपिक संदर्भात काही निर्णय झाला तर आपल्यासाठी चांगलंच आहे. मग तसा जर निर्णय पॉझिटिव्ह झाला तर ग्रॅज्युएशन ही पात्रता त्याला ठेवू शकतात. मागाशी सुद्धा मी तुम्हाला त्याबद्दल सांगितलेलं आहे. आता बघा या कोणत्याही पदाची जर तुम्ही तयारी करत असाल तर आपण कोर्स लॉन्च केलाय, मागाशी तुम्हाला सांगितलं शंभर टक्के तुमचा सगळा सिलेबस कव्हर केला जाईल. अनुभवी शिक्षक तुम्हाला शिकवणार आहेत. मिशन नगर परिषद गट क आणि गट ड च्या सर्व पदासाठी एकत्रित हा कोर्स असणार आहे. फक्त जो टेक्निकल सिलेबस असतो हा टेक्निकल सिलेबस तुम्हाला सेल्फ करावा लागणार आहे. नॉन टेक्निकल सिलेबस सगळा तुमचा या ठिकाणी कव्हर केला जाणार आहे. त्याच पद्धतीने नगर परिषद नगरपंचायत जो अधिनियम आहे एकोणीसशे पासष्टचा, त्याच पद्धतीने नगरपंचायत नगर परिषदच्या ज्या वेगवेगळी इतर माहिती आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची ती सुद्धा त्याच्यामध्ये शिकवली जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट एक कोर्स उपलब्ध होईल आणि तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी होताल. लक्षात आलं? Maharashtra Academy ॲपवर हा कोर्स तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. मागं झालेल्या T C S I B P एसचे नगरपालिकाचे सगळे जे प्रश्न आहेत त्याचं विश्लेषण सुद्धा या कोर्समध्ये तुम्हाला घेतलं जाणार आहे. त्यामुळे शंभर टक्के याचा कोर्सचा तुम्हाला फायदा होणार आहे. या कोर्समध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता, जी के चालू घडामोडी आणि पदा या नगरपालिका व नगरपंचायत या विभागाबद्दलची माहिती आणि अधिनियमातील महत्त्वाच्या माहिती एवढं सगळा सिलेबस तुम्हाला त्यामध्ये कव्हर हा केला जाणार आहे. लक्षात ठेवा. ॲप डाउनलोड करून शंभर टक्के याचा फायदा करून घ्या. आणखी काही जर तुम्हाला या जाहिरात नगर परिषद किंवा इतर सरळ सेवा पदाबद्दल काही महत्त्वपूर्ण माहिती आवश्यक असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुमच्या सगळ्या कमेंटचा रिप्लाय दिला जाईल आणि एखादा महत्त्वाचाच इश्यू असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला त्याच्याबद्दल माहितीही सांगितली जाईल. जर आणि अशाच प्रकारचे वेगवेगळ्या जाहिराती आगामी भरपूर येणार आहेत. पंच्याहत्तर हजार पदं भरणार आहेत, त्यामुळे सगळ्या सरळ सेवेच्या जाहिरातीसाठी तुम्हाला अपडेट राहायचंय. त्याच पद्धतीने चालू घडामोडी किंवा इतर विषयाचे लाईव्ह लेक्चर, प्रश्नपत्रिका विश्लेषण अशा वेगवेगळ्या सिरीज आपल्या युट्यूब चॅनलला चालू असतात. त्यामुळे आपले युट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे.
त्याच पद्धतीने चालू घडामोडी ज्या आहेत त्या चालू घडामोडीच्या आपण दररोज आपल्या Maharashtra Academy ॲपवर मोफत पीडीएफ उपलब्ध करून देत असतो. त्याच्यामधूनच सगळे प्रश्न कव्हर होतात. तुम्ही सरळ सेवेपासून M P S C पर्यंत कशाचीही तयारी करत असू द्या, सगळे प्रश्न त्याच्यामधून तुमचे कव्हर होणार आहेत. त्यामुळे आपलं ॲप डाउनलोड करा आणि मोफत जो कंटेंट दिलेला आहे त्याचा सुद्धा फायदा करून घ्यायचा आहे. धन्यवाद.